बाबा काकू बसा काऊन नाही तुम्ही?
थोडासा काम आहे शांता किचनमध्ये, येतो ना.
म्हणावं लागेल बाबा लक्ष्मीला, मस्त तयारी केली लक्ष्मीने हळदी कुंकवाची.
खूप वेळ लागते शांता, एकटीने तर होतच नाही हा सगळा. हा एकटीच्या कामच नव्हे, फक्त लक्ष्मीने ना स्वयंपाक केला आणि भिडली रांगोळी बिंगोळी काढायला.
हो काकू खूप वेळ लागते ना रांगोळ्या काढायसाठी. मस्त रांगोळी काढली पण लक्ष्मीने हे पतंगची.
लक्ष्मी हा तिरगुड इकडे आणली ना मी, दे ना सगळ्यांना तिरगुड.
बाबा काकू लक्ष्मीनं तिरगुड दिलं ना, हा हळदी कुंकही लावून झाला आणि तिरगुड पण दिला.
हो का, मला वाटलं कटोरी तिकडेच दिसली, मी म्हणली तिरगुड दिलं का नाही बाबा म्हणून आणली मी.
नाही नाही तिरगुड वगैरे झाला देऊन, हळदी कुंकू पण झाला.
असा वाण आणायसाठी गेली का आतमध्ये, तिला म्हटली इकडेच सगळं आणून ठेव, पण हे इथं रांगोळी घातली ना तर त्याच्यामुळे जमत नाही इथं ठेवायसाठी.
हो ना रांगोळी आहे ना इथं घातली, मग कशी कशी कुठं ठेवेल. काकू तिरगुड तर खूप गोड झालाय.
हो थोडासा गोडच झाला, म्हटलं वगैरे लक्ष्मी ना की आई एवढा गुळ म्हणून नका टाकू म्हणून.
गुळाचा बनवला का काकू?
हो मी गुळाचाच बनवते, गुळ आणि तीळ, साखरेचा नाही बनवत.
खरंच बाई लक्ष्मीनं छान रांगोळी काढली, मस्त दिवे गिवे ठेवले आहेत, कानातला गळ्यातला नथ नथ वगैरे सगळं ठेवलं आहे तिथं. हो सूर्यकांत ताई सुवासिनीचा सगळा साज ठेवतात. हो ना वहिनी, हं हिरव्या बांगड्या, कानातले, गळ्यातला नथ, हळदी कुंकू सगळंच ठेवलं आहे तिथं. म्हणावं लागेल लक्ष्मीला छान रांगोळी काढली मस्त. बसा ना काकू बसा ना, मग नंतर कराल का करता तर तिकडे किचनमध्ये. हं आता हळदी कुंकू वगैरे घ्या ना, आम्हाला लावला तर तुम्ही गायबच होते तिकडे, आवाज मारला तुम्हाला.
हो थोडासा नाश्ता बनवत होती ना, पोहे बनवत होती.
मा काकू कशाला पोहे बनवले तुम्ही?
का म्हणता ललिता?
पोहे खातपर्यंत किती उशीर होईल म्हटलं. कुंताच्या इथं आहे ना हळदी कुंकू, हं गुड्डी आली होती ना सांगायला. हो ना काकू उशीरच होईल, आमच्या इथं आहे हळदी कुंकू, ताई ठेवीन म्हणत होती आज हळदी कुंकू.
हो तर हळदी कुंकवाला आले तर नाश्ता बिस्ता नाही कराल का? हं अशाच जाल का आमच्या घरून? अशा काय येता का वर्षातून आता एक वेळ आले.
अरे वा लक्ष्मी, हं करंडे आणली ना वानामध्ये द्यासाठी. हो ताई, आई म्हणाल्या की पहिला वर्ष आहे तुझ्या, तर कुंकूच्या डब्या किंवा सिंदूर कांडी वगैरे आणशील, तर मी विचार केली की हळदी कुंकवाचा करंडा घेऊन टाकू.
हो मी कुंकवाच्या डब्या नाही तर मग ते सिंदूर लावतात ना, सिंदूर कांडी मिळते ना, ते सांगितले होते. तिने हे आणलं बाबा करंडे.
नाही नाही हे चांगले झाले ना, पहिल्या वानामध्ये हे पण देतात. लक्ष्मी तुम्हीच आणलं खरं ना वानाचं सामान घेऊन? हो मोठी ताई आम्हीच घेऊन आलो दुकानासाठी पण, आणि हे मी आता देणार आहे ना तर मी स्वतःसाठी पण आणले, एक डझन आणले मी. अशामधूनच दुकानात विकायसाठी काऊन नाही आणले मग? मोठी ताई महाग होते ना हे, आई म्हणाल्या की दोनशे रुपये डझन अडीचशे रुपये डझनपर्यंत आणशील दुकानासाठी सामान, जास्त महाग घेत नाही म्हणाल्या.
हो ना शांता, चवण्या करतात बापा बाया. हं म्हणतात की एवढा महाग का, त्याच्यासाठी मी सांगितले होते.
हो तेही आहे म्हणा, जास्त महाग नाही घ्यायला पा, बरोबर आहे. अं, घ्या ना मोठी ताई वाण घ्या. हे बघ लक्ष्मी, हा उखाणे म्हणावं लागेल तुला. येतात ना उखाणे वगैरे म्हणता का मोठी ताई? तुम्हाला तर सगळ्यांना माहीत आहे यांचं नाव काय आहे म्हणून, का घ्यायचं आहे? नाही नाही असं नाही चालणार. हा उखाणे म्हणावं लागेल तुला. घे नाव घे, माझ्या दिरांचं नाव घे. चल म्हण उखाणा म्हण. म्हणावंच लागेल का मोठी ताई उखाणा? हो हो म्हण, चल म्हण, मी सोडणार नाही. ठीक आहे ताई, म्हणते ना. नाव घ्या नाव घ्या, आग्रह आहे सगळ्यांचा. नाव घ्या नाव घ्या, आग्रह आहे सगळ्यांचा. नारायणजीचं नाव घेते, सण आहे संक्रांतीचा. अरे वा लक्ष्मी, छान उखाणा म्हटली. बढिया बढिया, एक नंबर उखाणा म्हटली. मला आवडला बा तुझ्या उखाणा. घ्या ताई वाण. वाण देते होनाची राणी. काय ताई, आताच तर नाव सांगितले मी उखाण्याने. हं? मला ऐकायलाच नाही आला बा तू कोणतं नाव सांगितले तर. अं, काही पण ताई सांगता तुम्ही. ताई आता तुम्ही नाव सांगा. हं? तुम्ही म्हणा उखाणा, मी वाण देईन ना तेव्हा मी नाव सांगणार. आता तू वाण देत आहे ना लक्ष्मी, तर तू उखाणा घे. हां, काकूंनी सांगितलं नाही का तुला उखाणे घ्यावं लागतात म्हणून?
सांगितलं तरी मी लक्ष्मीला सांगितले ना, सगळ्या जणी विचारतील म्हटले, कोणी सोडणार नाही म्हटले. हां चांगले दहा बारा उखाणेच ठेव म्हटले पाठांतर करून. काहून लक्ष्मी उखाणे पाठांतर नाही केले?
हो आई, खरंच म्हणत होते तुम्ही. हां, सोडतच नाही आहे. आता उखाणा घ्यावाच लागेल नाही का? हो, उखाणा जोपर्यंत घेत नाही तोपर्यंत मी काही सोडणार नाही हात तुझ्या. ठीक आहे ताई, घेते घेते उखाणा घेते. गणपतीला आवडतात दुर्वा, गणपतीला आवडतात दुर्वा, कृष्णाला आवडते तुळस, कृष्णाला आवडते तुळस, गणपतीला आवडतात दुर्वा, कृष्णाला आवडते तुळस, नारायणजीचे नाव घेते हळदी कुंकवाचा दिवस. वा वा, छान छान म्हटली लक्ष्मी, मस्त, एक नंबर. ताई सोडा ना हात, उखाणा घे मग हात आपोआप सुटते. बाप रे बाप, सगळ्यांना उखाणा सांगावा लागेल का? नाही तर का, सगळ्यांनाच उखाणा सांगावा लागेल. सांग पटकन सांग ना बाबा, का विचार करून राहिली? हात काही सुटणार नाही. हा थांबा ना ताई, आता आठव तरी द्या. तुला एवढं आठवा लागते का? हं? मुलांना शिकवते, तुझ्या तर लक्षात राहिलं पाहिजे. हो आहेत ना ताई, आहेत, लक्षात आहेत, म्हणते ना. चांदीच्या दिव्यात लावते तुपाची वात, चांदीच्या दिव्यात लावते तुपाची वात, चांदीच्या दिव्यात लावते तुपाची वात, नारायणजीचे नाव घेत करते हळदी कुंकवाला सुरुवात. छान लक्ष्मी, मस्त म्हटली उखाणा.
लक्ष्मी तिकडे दे ना सगळ्यांना वाण आधी, नंतर देशील मला.
घेऊन घ्या ना आई आता सोबतच घेऊन घ्या ना काकू, देते ना आम्हाला पण देते वाण.
हां ठीक आहे, दे दे.
का काकू उखाणा काम नाही विचारलं तुम्ही? हा सुनेला सोडून दिले.
मी कशाला उखाणा विचारू बाबा माझ्या सुनेला? तुम्ही आत नाही एवढ्या जणी विचारणाऱ्या, तुम्ही विचारा, मी नाही विचारत.
हो काकूने तर सुनेला सोडून दिला, नाही विचारला उखाणा.
रजनी, आता तू उखाणा विचार हा, सोडू नको. नाही नाही सोडत सूर्यकांत ताई, अशी कशी सोडी? सांग लक्ष्मी, उखाणा सांग. काय ताई, घेतली ना मी तुमच्या धीरांच्या नाव. हं, ऐकायला आलं ना तुम्हाला किती उखाणे घेतली मी? नाही बापा, मी बरी आहे, मला आवाजच नाही आला. काही पण काही पण सांगता ताई तुम्ही. हो खरंच बरी आहे मी, मला ऐकायलाच नाही येत. आता उखाणा घेशील तर थोडी जोरात बोलशील. लक्ष्मी, लवकर लवकर सांग ना बापा, मग आमच्या घरी हळदी कुंकवाला यायचं आहे ना. हं, घे पटापट उखाणा घे. उखाणा घेतल्याशिवाय तुला सोडणार नाही कोणीच. हम्म, वाटत तर आहे तसंच मला. थांबा बापा, आता आठवू द्या. हम्म, हा आठवला आठवला. तुळजा भवानी माते वंदन करते तुला, तुळजा भवानी माते वंदन करते तुला, नारायणजीचे नाव घेते, अखंड सौभाग्य दे मला. मस्त मस्त उखाणे म्हणून राहिली लक्ष्मी तर. बढिया लक्ष्मी बढिया, छान उखाणा म्हटली. दुर्गा बघ हा, सोडू नको हात, नाही तर बस पोरगी आहे म्हणून सोडून देशील. हा उखाणा विचार. कमी समजल्या का माझ्या पोरीला तुम्ही? हा, सगळ्यांना उखाणे सांगितलं ना तरी, आता मला नाही सांगेल तर काय होते? काकूच आहे मी तिची. आता का पोरीला उखाणा विचारू का? नाही नाही दुर्गा, असं कसं? वा रे गडी, हा पोरगी आहे म्हणून सोडून द्यायचा का? घे बरं बेटा उखाणा घे बरं. हं? यांच्या जिद्दीवरून उखाणा घे चांगला. कमजोर थोडी नाही माझी पोरी, हुशार आहे. आम्ही कुठं कमजोर आहे म्हणताव लक्ष्मीला? आता उखाणा घेईल तर मग खरंच मानू बापा हुशार आहे म्हणून. घे बरं घे, झक्कासवाला उखाणा घे मस्त. हं लक्ष्मी. काकू कसे बसे येतात बापा मला. काही नाही होत, काही नाही होत. जो येते तो म्हण. वडिलांची माया अन आईची खुशी, वडिलांची माया अन आईची खुशी, नारायणजीचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. शाब्बास पोरी शाब्बास. <laughs> पटकन हात काढत होती नाही? हो ना ताई, तुम्ही तर हुशारच आहात बापा. मी म्हटलं तुमचं लक्ष नाही आहे, पटकन देते बापा वान. सगळीकडे राहते माझं लक्ष, असेच कपडे नाही शिवत मी. हं, एक नजर टीव्हीकडे राहते आणि दुसरी नजर कपड्यांकडे राहते. गुलाबाचे फूल दिसायला ताजे, गुलाबाचे फूल दिसायला ताजे, नारायणजी सारखे पती मिळाले हेच सौभाग्य माझे. हो हो आहे, सौभाग्य तर आहे म्हणा तुझ्या, नारायण बापूजी सारखे पती मिळाले तर. छान छान मस्त म्हटले. काय बाबा ताई, आता तुम्ही पण विचारता का? हो आता सगळ्यांना तर सांगितले, आता मलाही सांग ना. काय ताई ऐकले ना तुम्ही? झाला ना ताई, आता सोडा ना. नाही नाही सोडा गिडा काही नाही, मला सांगावंच लागेल आता उखाणा तुला. बघा ताई, मग मी पण विचारणार तुम्हाला उखाणा. नाही हो बापा, मला तर नाही येत. तुला खूप सारे उखाणे आले, मला एवढे नाही येत बापा. बघा तुम्ही उखाणा सांगाल तर मी सांगते, नाही तर मी नाही सांगत. का ना कावेरी, हा हार मानली का? नाही नाही शांतावहिनी, हार कशाला मानेन मी. ठीक आहे ठीक आहे, मी पण उखाणा सांगेन. आता आधी तू सांग. आता कोणता म्हणू बाबा, सगळे उखाणे तर संपले, आता आठवत नाही आहेत. हम्म, काय होता तो, काय होता? का ना का लक्ष्मी, आठवत नाही आहे का? हो ना ताई, आठवत नाही आहे आता. राहू दे ना हो कावेरी, आता आमच्या घरी हळदी कुंकू आहे, उशीर होते ना. नाही नाही वहिनी, असा कसा उशीर होते? आता मी उखाणा विचारत आहे तर उशीर होत आहे का? आतापर्यंत तुम्ही विचारले तर नाही. हम्म, विचार बापा विचार. हा आठवला आठवला, सांगते सांगते. रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, नारायणजीचे नाव घेते हळदी कुंकवाला खास.
लक्ष्मी चल तू पण आता सोबत आमच्या. कुठं ताई? आमच्या घरी हळदी कुंकासाठी.
अहो बापा थांब ना, कोणता का घाई करून राहिली नाही तू? पोहे बनवली आहे, पोहे वगैरे खाऊन जा, नाश्ता करा आणि मग जा.
बापरे, पोहे खातपर्यंत अजून उशीर नाही होईल का?
नाही होत ना उशीर, आता किती वाजले? चार वाजले आहेत फक्त, अर्धा तास लागेल अजून पोहे खातपर्यंत. मग तुझ्या घरच्या होते तरी हळदी कुंकू?
हो माझ्या इथला तर होते म्हणा, पण ताई करीन म्हणत होती आज हळदी कुंकू. बघू ना कोणता, आता बघू तुझ्या इथलं झाल्यानंतर वेळ राहील तर मग घेऊन जाईन बायांना.
होते नाही तर का शांत तुझ्या इथला होते ना हळदी कुंकू?
कसा कसा होईल काकू शांतताईच्या इथला हळदी कुंकू? आता साडेचार तर इथंच वाजतील. हां मग कोणता ताईच्या इथं हळदी कुंकू घ्यायसाठी जाऊ तर अर्धा तास तर लागेलच. वा रे वा, आमच्या घरी अर्धा तासात होऊन जाईल नाही? मस्त सांगून राहिली रजनी तू तर. इथं दीड तास लागला ना, आमच्या घरी अर्धा तासात होते खरं. गेला की पटकन हळदी कुंकू तिरगुळ द्याल आणि वाण देऊन द्याल झाला. आमच्या इथं आहे म्हटलं नाश्त्याचा, नाश्ता करावा लागेल. बाप रे बाप, नाश्ताच नाश्ता. रात्री जेवण करायची काही गरजच नाही. नाही नाही, रात्री जेवायचंच नाही. हो पण आता इथं पोहे खाऊन कोणता ताई तुमच्या इथं का खाऊन तर कोणत्या पोटामध्ये खाऊन म्हटलं. हम्म पन्नी गिन्नीमध्येच पॅक करून द्याल.
चल बाबा, थंडा झाला का तर माहित नाही अजून पोहा.
नाही झाला असेल, नाही झाकून ठेवला होता ना.
लक्ष्मी मी पटापटा प्लेटी करून देतो, तू पटापटा दे. हं? नाही झाला असेल थंडा वगैरे.
हो हो आई चला.
बापा राधा, तयारी नाही झाली का? आशा आली होती ना हळदी कुंकूला चार वाजेची आल म्हणून, आता तर किती साडेचार वाजून गेले ना.
झाली नाही तयारी झाली, लाडूला झोपवली की नाही म्हणून उशीर झाला.
कशाला झोपवली तर फिरायला घेऊन गेली असती मी तिला.
झोपेला आली होती ना आई, रिंग रिंग करत होती तर म्हणून झोपवली.
चांगला झाला झोपवली तर. परी परी कुठं आहे?
परीला ना बाबूजी दुकानामध्ये घेऊन गेले, तयारी नव्हती करू देत ना रेखाला.
तयारी व्हायचीच आहे का रेखाची?
करून राहिली आता, परीला घेऊन गेले बाबूजी, आता करून राहिली रेखा तयारी.
जा जा पटकन जा, आता बाया जाताना दिसल्या मला.
हो हो जातून, रेखा साडी घालत होती ना. तुम्ही कोणाच्या घरी गेले होते ताई? सांगितलंय नाही कुठे गेले होते तर तुम्ही.
अहो बाबा राधा का करते तिकडे अंगणात बसली होती ना उन्हामध्ये, ते सुनंदा आली म्हणते तुमच्याकडेच येत होतो म्हणते, थोडासा लाडवाचा पाक करून द्या ना म्हणते, लाडू बिघडले म्हणते, सगळा मोकर मोकर झाला म्हणते दोन पायल्या मुरमुऱ्याच्या. तर ते सुनंदाच्या घरी गेली होती. मी म्हणलं येतो आता पाक वगैरे करून देतो ना, बांधाल बापा लाडू. माझ्याच मागे लावला ना लाडू बांधावासाठी. बांधू लागा ना काकू, बांधू लागा ना काकू लावला. लाडू बांधून झाले मग चहा बनवला. मोठी लेंबडी बायको आहे, लवकर कर म्हणली. राधा ना रेखाला म्हटली हळदी कुंकवाला जायचं आहे म्हटली. राधा तू तर म्हणत होती ना की लाडू ना परीसाठी ड्रेस आणतो म्हणून, हं बोरनान करायचं आहे तर.
हे नाही म्हणाले ना आज, उद्या जाऊ म्हणाले, उद्या उशिरा जाईन म्हणाले दुकानामध्ये, सामान वगैरे घेऊन टाकू म्हणाले ना, मग नंतर जाईन म्हणाले, म्हणून मग काही गेली नाही. आता उद्याच आणावं लागेल ड्रेस सामान सुमान. राधाताई हो येते आई, आम्ही मागच्या दरवाजातूनच जातो, परी इकडे समोर गेली आहे ना.
हो हो जा जा जा, मी बघते लाडोला, परी आहे ना यांच्याकडे.
हो हो चला ना ताई. हो आले आले.
बाप रे बाप, एवढा मोठा आलू पोहा हा जास्तच नाही झाला का लक्ष्मी? नाही आहे ताई जास्त, प्लेन प्लेट आहे ना, हं, खोल नाही आहे काही प्लेट. अहो बाबा, अजून कोणत्याच्याही घरी नाश्ता करायचा आहे ना, कमी कर ना. हं? लक्ष्मी थोडा कमी कर. नाही नाही ताई, कमीच केली ना.
खा ना शांता, नाही आहे जास्त, थोडा थोडाच आहे, खा खा.
सगळ्या जणी दिसत आहेत ना, ह्या सरपंच ताई नाही दिसून राहिल्या ना. काकू त्यांना नाही बोलवलं का?
गेली होती बोलवायला, पण ते हळदी कुंकवाला गेली.
कुठं हळदी कुंकवाला गेल्या तर त्या?
मैत्रीणकडे जातो म्हणे बाबा, कोणते सरपंचीन मैत्रीण आहे म्हणे, तिने बोलवला म्हणे तर जातो म्हणे, लवकर येईन म्हणे तर मग येईन म्हणत होती घराकडे.
अं, लक्ष्मी, कापडावरची रांगोळी आहे काही? कापड आहे का तिथं मधामध्ये ठेवला? हो हो ताई, कापड आहे, ब्लाऊजचा पीस ठेवला अं, त्रिकोण आकाराचा, आणि मग त्याच्यावरती सगळं सामान ठेवलेलं आहे. हो का? ही रांगोळी लवकर होत असेल नाही काढून? अशी आपण अंगणामध्ये रांगोळी काढतो तिच्यापेक्षा हे लवकर होत असेल नाही? हो हो, ही लवकर होते. कापड मांडून द्यायचा आणि मग त्याच्यावरती सजावटीचा सामान. हो ना, काळी पोतई ठेवली आहे, हळद कुंकू, आणि हे साईडला तांदूळ आहेत नाही? हो हो ताई, ते साईडला तांदूळ आहेत. मग हे लाल रांगोळी आहे नाही साईडला टिपके टिपके? हो रांगोळी आहे, पण अं, रांगोळीपेक्षा ना ते बोर वगैरे ठेवली असती ना तरी जमला असता. कसे हे रांगोळीने मग तांदूळ खराब होतील नाही का, उचलायला जाशील तर. बोर नव्हते ना मोठी ताई, नाही तर जमत होते बोर वगैरे ठेवायला. लाल सुपारी तर जमली असती ना, हं, एक एक ठेवली असती लाल सुपारी, छान म्हटलं असतं नाही? हो लाल सुपारी वगैरे जमली असती, पण लाल सुपारी पण नव्हती.
दुकानात काऊन नाही विचारली तर लक्ष्मी? हां, दुकानात असले असतील ना लाल सुपारी. शांता बरोबर म्हणते, ते रांगोळी लालवाली टाकण्यापेक्षा ठिपके ठिपके अं, सुपारी ठेवली असती ना तर चांगला झाला असता. आता उचलायच्या वेळेस तांदूळ खराब होतील.
आई विचारली मी बाबांना तर नाही आहे म्हणाले लाल सुपारी, दोन चार आहेत म्हणाले. दोन चार मध्ये काम नव्हतं होत ना, खूप साऱ्या लागले असते. पूर्ण बाउंड्री काढायची होती ना. नाही होत ना ताई तेवढेही तांदूळ खराब. अं, आधी रांगोळी साईडला करून टाकेल आणि मग तांदूळ उचलेल तर नाही होत. दिवे वगैरे सगळे घेऊन आणले होते नाही? हो ताई, सगळं हा घेतलेलाच सामान आहे. तू नाही आणली ना प्लेट? हं? तू पण कर ना नाश्ता. हो आणते ना मोठी ताई, आणते.
अं, बाबांना वगैरे नेऊन दिली का?
हो आई, दिली ना, नेऊन दिली. वहिनी तुम्ही कधी हळदी कुंकू ठेवणार आहात? उद्या ठेवणार आहे हळदी कुंकूचा कार्यक्रम मी. अं, मी का म्हणते कावेरी ताई, उद्या आमच्या इथे येऊन जाल तुम्ही, वाहनाचं सामान वगैरे धरून मस्त एकाच ठिकाणी करू. नाही नाही वहिनी, का म्हणतील बाया, हं? आपल्या घरी हळदी कुंकू नाही ठेवू शकली म्हणतील. कोण बाया म्हणणार आहेत? हं? कावेरी कोण बाया म्हणणार आहेत? दुसऱ्याच्या घर आहे का तो, तो तुझ्या माहेरच आहे ना, माहेरही हळदी कुंकू ठेवू शकतो, तसं काही नाही आहे. हाय तुझ्या काका सासऱ्याच्या घर आहे, तू इथूनही हळदी कुंकू दिली असती, आपला बांध दिली असती तर कोण का म्हणणार होते? काही नाही, रांगोळ्या बिंगोळ्या काढावं लागते, तयारी करावं लागते ना, तर त्याच्यामुळे म्हटली दोघी जणी एकाच ठिकाणी देऊन देऊ.
ठीक आहे ना, तर मग तशी करीन, येईन उद्या. पण मी का म्हणतो, आज आपण किती अडीच वाजे निघाला घरून हां. उद्या ना मस्त अकरा वाजेपासूनच सुरू करून टाकायचा हळदी कुंकूचा कार्यक्रम. बापरे बाप, अकरा वाजेपासून ताई? हो हो अकरा वाजेपासून या आमच्या घरी तुम्ही अकरा वाजे उद्या, कारण का परवा मग मी राधाताईच्या गावी चालली. मग म्हणाल नको की शांतताई आमच्या इथं नाही आल्या, हं, सांगितलं नाही काही नाही. तर आता ज्यांना ज्यांना हळदी कुंकू ठेवायचं आहे तर उद्या ठेवून द्या पटापट.
राधाच्या मुलीच्या बोरणा नसेल नाही हो शांत?
हो काकू, राधाताईनं फोन केला होता, बोरणा नाही तर याल बहिणी म्हणून, तर चालली जाईन आता. हळदी कुंकूही होते आणि बोरणा नाही होते. ठीक आहे ना शांतताई, उद्या आमच्या इथं हळदी कुंकूचा कार्यक्रम ठेवून देऊ. शांतताई तुम्ही मग वहिनीच्याच इथं आज काऊन नाही देऊन राहिले हळदी कुंकू? हां, वहिनी तर देत आहेत ना. नाही सूर्यकांता, कोणताच्या इथं कशाला हळदी कुंकू देऊ, मी आपल्या घरी बोलवेन ना सगळ्या बायांना. नाही आता कावेरीला म्हणलं ना का होते म्हणून. हां हो तर कावेरीच्या माहेर आहे ना, कावेरीला जमते तिथं द्यायला. तू पण ना सूर्यकांता कुठली गोष्ट कुठून येते. तसा नाही शांताताई, तुमच्याही हळदी कुंकू देऊन झाला असता म्हटले आजच. हां लक्ष्मी, आमच्या इथं काढून देशील बरं उद्या रांगोळी मग? हां मी ठेवून देईन उद्या हळदी कुंकू.
अहो तर सूर्यकांता, उद्या कस कशी येईल हे रांगोळी टाकायला तुमच्या घरी?
हां काहून काकू?
शांतानं उद्या अकरा वाजे बोलावलं आहे ना हळदी कुंकूसाठी. हां नाही म्हणलं तरी दहा वाजेपर्यंत स्वयंपाक पाणी हा तोच होते. हां मग तयारी करतपर्यंत अकरा नाही वाजतील का? मग कधी येईल तुमच्या इथं सांग.
हो तो पण आहे म्हणा. सूर्यकांत ताई, पिंकी येईल ना, काढून देईल. अरे हो खरा, पिंकीची आठवणच नाही आहे. मंजुळा काकू तुम्ही पण चला आता आमच्या इथं हळदी कुंकूसाठी.
नाही नाही कोणता, मी नाही येत, हे लक्ष्मी येते ना.
आई चला ना तुम्ही पण.
नाही नाही लक्ष्मी, तूच जा सगळ्या जणीसोबत. इंदू येईन म्हणत होती ना, मग घरी पाहिजे ना कोणीतरी. कसा झाला पोहा? हं, मीठ वगैरे बरोबर आहे ना?
काकू मस्त पोहा झाला, मीठ वगैरे बरोबर आहे.
अहो बाबा, हिरव्या मिरच्याच नव्हत्या. हं, दोनच होत्या हिरव्या मिरच्या.
काकू आमच्या घरी आल्या तर मागितलं काम नाही?
मला माहीतच नाही ना आता, हे लक्ष्मी स्वयंपाक करते असतील बा म्हटली हिरव्या मिरच्या. आता वेळेवर मग पोहे बनवायच्या वेळेवर बघितले तर मिरच्याच नाही. हेही अशी कामाकामात होती तर काही तिलाही आठवण नाही.
छान झाला ना काकू, मस्त झाला. नाही काकू मस्त पोहा बनवतात. बरं तर ठीक आहे मंडळींना, आता ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. कशी वाटली मग आजची व्हिडिओ? आता झाला बापा लक्ष्मीच्या इथला हळदी कुंकू झाला. बाणामध्ये मस्त करंडे दिला आम्हाला तिने. आता नाश्ता झाला की आम्ही कोणत्याच्या इथं चाललो हळदी कुंकवाला. तर मग व्हिडिओ आवडली असेल तुम्हाला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, आतापर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब नाही केले असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा.